छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर संभाजी महाराज की भारत माता की कारण तुम्ही तिकडे तिरंगावरती एव्हरेस्टवर फड फडकवताना भारत माता की जे अभिमानाने म्हटलं होतं आणि त्याचा सगळ्यांनाच आपल्याला अभिमान आहे ती मी आणि पुनश्च एव्हरेस्ट या पुस्तकाचं प्रकाशन आज या ठिकाणी झालंय या प्रकाशन सोहळ्याला उपस्थित माझे मित्र आणि संपादक संपादक आणि पत्रकार ते जाता, जाता जाता बोलता बोलता मधून काहीतरी उदय निरकुड निर्गुढ करची मनोज शिंदे डॉक्टर नितीन देश पांडे आणि ज्यांच्यासाठी आपण इथे जमलो होत ते, ते गिर्यारोहक आणि लेखक शरद कुलकर्णीजी त्यांचे सर्व उपस्थित सहकारी गिर्यारोहक पुस्तकप्रेमी ठाणेकर बंधू भगिनी आणि पत्रकार मित्रांनो मी सगळ्यांनाच माझा नमस्कार आणि खऱ्या अर्थाने या पुस्तकाचं लेखन आणि लेखक आणि प्रसिद्ध गिर्यारोहक शरद कुलकर्णी यांचं मी आपल्या सगळ्यांच्या वतीने मनापासून अभिनंदन करतो त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो खरं म्हणजे शरद कुलकर्णी यांचं आपण चित्रफितीमध्येही पाहिलं आपण अगोदरपासून देखील त्यांना ओळखतो आणि त्यांच्या बाबतीमध्ये माहिती घेतल्यानंतर अतिशय चित्तथरारक आणि प्रेरणादायी असं त्यांचं काम आहे आणि या पुस्तकातून देखील त्यांचं जे कर्तृत्व आहे ते देखील लोकांसमोर जाणं महत्त्वाचं आहे यामुळे नवीन गिर्यारोहकांना तरुणांना एक प्रेरणा आणि ऊर्जा मिळाल्याशिवाय राहणार नाही या क्षेत्रात येऊ पाहणाऱ्यांसाठी खऱ्या अर्थाने हे पुस्तक वाचल्यानंतर जे काही थरारक अनुभव शरदजींना आले त्याची माहिती मिळेल आणि एक प्रकारचं एक आपण मार्गदर्शक हे पुस्तक ठरेल असं म्हणूया आणि म्हणून या पुण्याच्या अमता अमलताज बुक्स या प्रकाश संस्थेने प्रकाशन संस्थेने पुस्तक प्रकाशित केलं आहे त्या संस्थेला देखील मी मनापासून धन्यवाद देतो गिर्यारोहण हे केवळ साहस नसून ती एक जीवनशैली आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही आपल्या जीवनात कितीही अडथळे आले तरी जिद्द आणि चिकाटीने चालण्याची आणि या गोष्टींचा धैर्याने सामना करण्याची आणि प्रयत्नांना शिखर सर करून आत्मविश्वास जागृत करण्याचं काम शरद कुलकर्णी यांनी केलेलं आहे शरद कुलकर्णी ठाण्याचे आहेत उदयजींनी अगोदर सांगितलं की ठाणेकर हा धाडसीच असतो आणि ठाण्याच्या लोकांमध्ये धाडसही आहे ठाण्यात था खूप लोक राहतात म्हणजे धाडशी आपले शरदजींसारखे राहतात साहित्यिक राहतात पत्रकार राहतात कलावंत राहतात अनेक लोक राहतात ठाण्यामध्ये आता आपण खूप चांगलं निसर्गसंपन्न असं ठाणं आहे रस्ते मोठे झाले आहेत मेट्रोचं काम सुरू आहे इंटरनल मेट्रो आपण सुरू करतो आणि मोठ्या प्रमाणावर गर्द झाडी आहे येऊर आहे मग अशी मामा बच्चा पण म्हणाले इकडे तलावांचं शहर आहे तलाव आहेत आपल्याकडे मोठी ठाणे तलावांचं शहर म्हणून आपण ओळखतो बाजूला खाडी समुद्र आहे गायमुखचं बघितलं इथून आपण तर खूप मोठी चौपाटी प्रताप सरनाईक केली आहे हजारो लोक तिथं जात आहेत आणि म्हणून ठाणं आता खूप झपाट्याने आहे ठाणं लोक पसंत करू लागलेत आणि त्यामुळे किती संकट आली तरी न डगमगता शिखराच्या दिशेने चढाई करत राहण्याची साहसी वृत्ती ठाणेकरांमध्ये आहे आणि ते शरदजींमध्ये देखील आहे मगाशी मी काय राजकीय बोलणार नव्हतो पण उदयजींनी त्याला सुरुवात करून मला एक दिलेलं आहे हातामध्ये त्यामुळे अडीच वर्षा तीन वर्षापूर्वी असंच एक धाडस या महाराष्ट्राने पाहिलं देशाने पाहिलं जगातल्या बत्तीस देशांनी त्याची नोंद घेतली कारण ते, ते फक्त काही सत्ता पालटण्यासाठी आम्ही केलं नाही जसं म्हणाले बाळासाहेबांचे विचार हिंदुत्वाचे विचार आणि विकासाचे विचार या राज्याला पुढं कसं नेता येईल यासाठी आम्ही ते केलं आणि सत्तेतून पाय उतार झालो आम्ही थोडं थोडकं नाही हा एकनाथ शिंदे साधा कार्य करताय पन्नास आमदार एका व्यक्तीच्या कार्यकर्त्याच्या बाहेर विश्वास ठेवतात हे खरं मोठं माझ्यासाठी भाग्याचं म्हणजे आजकालच्या काळात कोण नगरसेवक नाही सरपंच पण इकडचं तिकडं जायला पद सोडायला विचार करतो इथं तर आमदार आणि मंत्रीपद होती तीही सोडली पण जनतेने स्वीकारलं आणि अडीच वर्षात तुम्ही बघितलं की पायाला भिंगरी लावून काम केलं ला, शरदजी बरेच वेळा आले उशिरा आले म्हणजे उशिरा म्हणजे मी उशिरापर्यंत काम करत असतो म्हणून त्यांना घेऊन यायचा तुम्ही तर साडेबारा वाजता आले उदयजीने आम्ही तीन तीन वाजता बसलेलो आहे चार चार वाजता बसलो आहे पहाटेपर्यंत बसलेलो आहे आणि त्यामुळे वेळ हा त्याच्यामध्ये महत्वाचा एक भाग नसतो काम महत्वाचं असतं आलेल्या माणसाच्या प्रश्नाची उकल आणि नि त्याची निकट लक्षात घेऊन आपल्याला त्याला मदत करणं हे महत्वाचं असतं आणि म्हणून आम्ही ते केलं आणि ते डॉक्टर निर्गुळकर आहेत तुम्हाला पण डॉक्टर पदवी लागली आहे का नाही आहे मिळेल कारण तुम्ही काम तसं केलेलं आहे आणि म्हणून आपला आमचा श्रीकांत पण डॉक्टर आहे पण मी डॉक्टर नाही आहे पण छोटी मोठी ऑपरेशन करतो एन एसीय तुम्हाला बोलवाय <laughs> आणि म्हणून मी शरद कुलकर्णी यांच्या ज्या कथा आहेत माहिती जी आहे गोष्टी आहेत खऱ्या अर्थाने त्या पाहिल्यानंतर मन भरून येतं अभिमान वाटतो आणि तेव्हा मला एका एक हिंदी कवितेच्या ओळी आठवतात कुछ को तो बस दो चार दाने चाहिए कुछ परिंदों को बस दो चार दाणे चाहिए कुछ को लेकिन आसमानों के खजाने चाहिए एव्हरेस्ट पार वरती जाणं छोटी गोष्ट नाहीये त्यासाठी मोठी स्वप्न पाहिलीच पाहिजे आणि वयाच्या पन्नास वर्षानंतर जगातील सात खंडातील अवघड शिखर सर करायचा ध्यास खऱ्या अर्थाने आपले शरद कुलकर्णी यांनी घेतला आणि सतत दहा वर्ष प्रयत्न करून त्यांनी वयाच्या साठाव्या वर्षी हे ध्येय पूर्ण केलं ही मोठी अचिवमेंट आहे त्यांच्यासोबत त्यांना साथ द्यायला त्यांच्या पत्नी अंजलीताई कुलकर्णी होत्या पण एवढे शिखर उतरताना दुर्दैवाने त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला खरं म्हणजे नियतीच्या मनामध्ये काही असतात गोष्टी आपण कितीही काही ठरवलं तरी सुद्धा जन्म आणि मृत्यू ह्या आपल्या हातात नसतात उदयजींनी मगाशी सांगितलं काही गोष्टी कोणाला वैयक्तिक आयुष्यातल्या परिवारातल्या गमावाव्या लागतात असं शरद कुलकर्णी यांनी अंजलीताईंना गमावलं मगाशी त्यांनी माझ्याबद्दल देखील उदयजींनी सांगितलं मी देखील वीस वर्षापूर्वी फार मोठा आघात सहन केला आहे वीस पंचवीस वर्ष झाली त्याला परंतु ते दुःखावर देखील डोंगरा एवढं दुःख होतं परंतु त्यावेळी धर्मवीर आनंद दिगे साहेब मला म्हणाले मी तर अगदी कोलमडून गेलो होतो आणि त्या आयुष्यात दुःख न पचवण्यासारखं होतं पण दिगे साहेब मला म्हणाले किती दिवस बसतील घरी आता हे सोड घरी बाहेर ये मी म्हणालो साहेब मला काही शक्य होणार नाही तुम्हाला जबाबदारी देऊन जर मी ती पार पाडू शकलो नाही तर त्याचा काय उपयोग आहे मला म्हणाले मला विश्वास आहे आता तुला दुसऱ्यांसाठी जगायचं आहे सर्वसामान्य लोकांसाठी जग जगायचं आहे आणि मग तेव्हा मी मग निघालो कामावर मला महापालिकेत सभागृह नेत्याची जबाबदारी दिल्यानंतर मग मी मागे वळून पाहिलं नाही आणि बघता बघता या राज्याचा मुख्यमंत्री मी झालो तर त्यामध्ये एकच आहे की मला काय मिळेल हे बघून काम न करता मी आपल्या राज्याला काय देईन मी जनतेला काय देईन मी माझ्या देशाला काय देईन हे लक्षात ठेवून आपण काम केलं तर मागण्याची आवश्यकता लागत नाही आणि म्हणून या ठिकाणी एव्हरेजसह सात सात शिखरं तुम्ही सर केली मला आठवतं आहे असे तुम्ही सांगत होता की एक वेळ अशी आली की तिथे फारच आपल्याला त्रास झाला मला आठवतं मी इरशाळवाडीला गेलो होतो जेव्हा पूर्ण डोंगरच खाली आला होता आणि त्या खाली सगळी घरं गाडून गेली होती अनेक लोक त्याच्यामध्ये दबले होते मी मुख्यमंत्री होतो मी अगोदर म्हणजे आमचे मंत्री वगैरे पुढे गेले पाठवले त्यांना मी बोललो इथे मी बसून काय करणार मी पण गेलो आणि मी तिथे गेल्यानंतर सगळी यंत्रणा सगळी जी काय अलर्ट करायची हलवायची जिथे मश मशिनरी जात नाही म्हणजे गाड्या जात नाही म्हणजे सगळं चालत जायचं आहे असा एवढा डोंगर सरळ होता माझं काय मन कार्यकर्त्याचं मन काय थांबलं नाही आणि मी सगळ्यांना म्हणालो तुम्ही सगळे जा नाश्ता करायला चहा प्यायला आणि मी एस पी आणि कलेक्टरच्या गाडीत मी आणि ते दोघं तिघच आम्ही गेलो ते म्हणाले साहेब ही रिस्क आहे मिळणारे वरती जी माणसं काम करतायत त्यांच्याही जीवाला रिस्क आहे ते वादळामध्ये वाऱ्यामध्ये पावसामध्ये ते ढिगारा उपसण्याचं काम करतायत त्यांचाही जीव आहे त्यांचंही कुटुंब आहे आणि मी तिथे गेलो अतिशय भयान दृश्य नातेवाईक रडत होते नातेवाईकांचे नातेवाईक जे आहेत ते, ते, ते मृत्यू पाव त्याच्यात ढिगाऱ्याखाली गाडले गेले होते त्यांना सांत्वनाची आवश्यकता होती आणि काम करणाऱ्या माणसांना मॉरल सपोर्टची आवश्यकता होती मी ते चित्र पाहिलं दहा एक दोन चार वीस लोक खड्डे खर खोदत होते कारण डेड बॉडीज जे आहेत ते खाली आणू शकत ते नाही तिथेच त्यांचं अंतिम जो विधी करण्यासाठी काही लोक ते ढिगारा उपासण्यासाठी काही लोक काही नातेवाईकांना सांत्वन करण्यासाठी काही लोक मी म्हणाल मी राज्याचा प्रमुख आहे ही माझी जबाबदारी आहे हे माझ्या परिवारातली लोक आहेत अशा वेळेस मदत करणार नाही अशा वेळेस धीर देणार नाही मग कधी देणार आणि या एका एका टापूवर गेल्यानंतर मी खरच उदयजी मी कलेक्टर आणि एस पीला विचारलं ऊन आलंय का ते म्हणाले नाही तसंच आहे माझ्यासमोर सगळे पांढरे हे चमकत होते काजव्यासारखे आणि मला एकदम म्हणजे त्यावेळेस वाटलं की आता आपला कार्यक्रम काय ठीक नाही आहे मला एस पी आणि कलेक्टर म्हणाले साहेब आता आपल्याला खाली गेलं पाहिजे पण मी मनात निश्चय केला होता एक दगडावर बसलो मी दगड होता तिथे बसलो ते म्हणाले साहेब असं करू नका माझा गुरुवार उपवास होता मी काही बिस्किट देत होते मी खाऊ शकलो नाही माझ्याकडे बाकी काय नाही ते गेले बिळं घेऊन पुढं फटाफट फटाफट मग ते माझ्याकडे एक डॉक्टर होता तो डॉक्टर जो आहे तोही धडपडत होता मी अरे बाबा तू तु, तुझी तु काळजी घे माझी नंतर घे त्याच्याकडे आईवीचं एक, आई एक छोटं हे होत तो म्हणाला हे आहे तुम्ही हे पिऊ शकता मग मी तुम्हाला सांगतो लिटरली अर्धी आय ची बाटली मी प्यायलो आपण लावतो ना ते पण मी पोचलो तिकडे मी पोचलो त्यांना सगळ्यांना इन्स्ट्रक्शन दिले मदत केली सगळ्या गोष्टी सगळ्या करून खाली आलो खाली आलो कसे पोचले कसे पोचले कसे पोचले सगळ्यांना चिंता होती कशाला आले कशाला आले ठीक आहे पण तुम्हाला सॅल्यूट केला पाहिजे तुम्ही वयाच्या पन्नाशीनंतर ऑस्ट्रेलियातील माउंट कोशियुस्को हे शिखर अंजलिताईंसह सर केलं त्यानंतर दोघांनी आफ्रिकेतील किली मांजरो शिखर सर केलं तिसरी मोहीम माउंट एव्हरेस्टची होती या मोहिमेतच तो ती दुर्दैवी घटना घडली बावीस मे दोन हजार एकोणीसला पण त्या धक्क्यातून सावरून पुन्हा कुल आपण अंजली ताईंना वचन दिल्याप्रमाणे उर्वरित चार खंडातील चार सर्वोच्च शिखरं सर केली हा एक आगळा वेगळा अनोखा विक्रम आपण प्रस्थापित केला त्याबद्दल आपल्याला मनापासून मी धन्यवाद देतो मनापासून अभिनंदन करतो त्यानंतर आकांका अकांका गुहा दक्षिण अमेरिका देनाली उत्तर अमेरिका एल्ब्रस युरोप विन्सन अंटार्क्टिका या शिखरांचा देखील समावेश एव्हरेस्ट सात शिखर सर करणारा भारतातील सर्वात वयस वयाने मोठा असलेला वयस्कर म्हणणार नाही मी गिर्यारोहक होण्याचा नवा विक्रम कुलकर्णी यांनी केलाय आणि ते ठाणेकर आहे तुम्ही तर तरुणांना लाजवेल असं काम केले बाळासाहेब म्हणायचे वयाने कितीही मोठा झालात तरी मनाने तरुण रहा तुमचं मन अजून तरुण आहे तुम्हाला आणखी जिद्द आहे आणखी आपल्याकडे धाडस आहे साहस आहे आपण म्हणतो ना वेडात वीर दौडले सात धाडस महत्त्वाच आहे आम्ही जेव्हा धाडस केलं तेव्हा म्हणाली यांचं आता विकेट गेली शहीद सुसाईड पण हिम्मत, की होती है। हिम्मत है। COVID है। कि किंमत होतीये आणि धाडच गरजेचं आहे कोविडचं आपण उदाहरण दिलं अरे त्यावेळेस जर लोकांना गरज आहे लोक घाबरत होते आपलं परक झालं होतं आपण नातेवाईक नातेवाईकाला भेटू शकत नव्हतो सगळे पीपी किट घालून आपले सगळे डॉक्टर हॉस्पिटलमध्ये दिसत होते माणूसच दिसत नव्हता डॉक्टर घाबरले होते सिव्हिल हॉस्पिटलचे अर्ध्या लोकांना कोविड झालं होतं मी तिथं गेलो पोर्टा केबिन आणले होते सत्तर आपण आणि तिथे बेड कमी पडत होते डॉक्टर सिव्हिल सर्जन म्हणाले तुम्ही इथं बसा मी तुम्हाला माहिती देतो मी कसला बसतोय म्हणाल पीपी की राहा मग ते घाबरला तो तर तुम्ही बसा मी जातो आणि जे जा डॉक्टर होते आपले जे पंधरा डॉक्टर कोविड पॉझिटिव्ह झाले त्याच्यामुळे जा इतर डॉक्टर घाबरले होते आणि सिव्हिल हॉस्पिटल पूर्ण बंद होणार होतं मी गेल्यानंतर डॉक्टर फटाफट फटाफट ताजे तवाने झाले बोले तुम्ही आलात आता काय तुम्हाला काय काय पाहिजे मी म्हणालो बोले हे पाहिजे हे पाहिजे हे पाहिजे हे आवश्यक आहे आपल्याला पेशंटला सगळ्यांना माझं बघा करतो बघतो पाहतो नसतं मी लगेच तिथून फोन लावून इन्स्ट्रक्शन दिलं संध्याकाळपर्यंत सगळं साहित्य तिथे जमा झालं आणि त्यांना ज्या सोयी तिथे उपलब्ध नव्हत्या त्या लगेच करून दिल्या आणि उर्वरित जे डॉक्टर आहेत तेही म्हणाले खाली आल्यानंतर शिंदेसाहेब चिंता करू नका हे हॉस्पिटल बंद होऊ देणार नाही तेही म्हणाले वरती जे पेशंट होते म्हणाले बरे झालं की पुन्हा आम्ही काम करतो मग कधी आपण फिरायचं कारण त्यावेळेस मॉरल सपोर्टची गरज होती काही लोकांना तर हार्ट अटॅक येऊन मेले काही नाते काही आमचे कार्यकर्ते मेसेज पाठवायचे आमचं सगळं कुटुंब कोविड बाधित झालंय पुन्हा भेटू की नाही याच्यातून आम्ही बाहेर येऊ पडू की नाही माहीत नाही पण एकदा तरी भेटून जा आता असं मेसेज आल्यानंतर मनात एक असं राहायचं की बाबा जर भेट नाही भेटलो आणि त्याला खरंच काय झालं तर आयुष्यभर मनामध्ये खंत राहील म्हणून मग भेटायची सुरू झाल्यावर मग नवीन रोज डिमांड येत चालल्या मग रोज संपलं मग त्याच्यामध्ये मला दोनदा कोविड झाला पण मी घाबरलो नाही शेवटी आपण जर घाबरलो तर मग लोक काय करणार आणि म्हणून आम्ही त्यावेळेस त्यावेळेची आठवण तर अंगावर काटा आणणार आहे रेमडेसिवीर इंजेक्शन कुठले कुठले टसली झुमा काय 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 इंजेक्शन डॉक्टर इकडे असतील ते सगळे पेशंटच म्हणायचे आम्हाला रेमडेसिवीर द्या पेशंट नाही म्हणा नातेवाईक म्हणायचे रेमडेसिवीर द्या जसे संजीवनी बुटी झाली होती रेमडेसिवीर आणि ते व्ही आय पी सिंड्रोममध्ये ते दिले फटाफट मला पण सात इंजेक्शन त्याचा आता त्रास थोडा होतोय त्यामुळे त्यावेळेस आपल्याला मदत करणं गरजेचंच होतं आणि म्हणून मी विक्रम कुलकर्णी शर्त कुलकर्णी यांचं मनापासून अभिनंदन या ठिकाणी करतो त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी अभिमान आपल्याला आहे की आपल्या भारतीय लष्करासाठी देखील आपण तिरंगा रॅली काढली भारतीय लष्कराने पाकिस्तानला धडा शिकवण्याचं काम केलं यापूर्वी देखील असे अनेक प्रसंग झाले पण कधी अशी कडक भूमिका घेतली नव्हती मध्ये आपल्या भगिनींचं सिंदूर आणि कुंकू पुसण्याचं पाप ज्या लोकांनी केलं त्यांना धडा शिकवण्याचं काम भारतीय लष्कराने केलं त्यांना सॅल्यूट करायलाच पाहिजे त्यांचं अभिनंदन करायलाच पाहिजे खऱ्या अर्थाने पाकिस्तानला त्यांची जागा दाखवून देण्याचं काम आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींनी केलं आहे आणि म्हणून आपल्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे शरद कुलकर्णी यांचा साहस निर्धार आणि त्यांची लढाऊ वृत्ती जी आहे यातून तरुणांनी खूप काही घेण्यासारखं आहे काय आवाज येत नाही का आतापर्यंत बंद होता काय <laughs> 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 मी आपला बोलत चाललोय आणि म्हणून शरद कुलकर्णी यांचं साहस निर्धार आणि त्यांची लढा वृत्ती यातून तरुणांनी खूप काही घेण्यासारखं आहे का सफर का नया सिलसिला बनाना है, अब आसमान तलक रास्ता भी बनाना आहे आणि म्हणून शरदजी जर उदयजी आपण सांगितलं की गिर्यारोहकांसाठी एक इन्स्टिट्यूट करायचं आहे तुम्ही त्याचं प्रपोजल द्या तुम्ही एक टीम तयार करा आणि आपल्याला त्यांना प्रोत्साहन देणं हे आपलं काम आहे आणि हे देशभक्तीचं काम आहे त्यामुळे आपण Uh, जे काही आपला प्रस्ताव आहे तो तयार करा आणि मी सोबत आहे त्यामुळे आपण ठाण्यामध्ये ते करू आणि उदयजीने सांगितलं की एक पुस्तकावर मर्यादित न राहता आपण इन्स्टिट्यूट तर करूच कारण तुम तुम्ही त्या तुमच्या नातवाला पण ते वरती शिकवता जायचं नातू म्हणजे फार एकदम आपला मी किती थकलो असलो काही असलं तरी मी जेव्हा पब्लिकमध्ये जातो तेव्हा माझी बॅटरी चार्ज होते पब्लिक माझं टॉनिक आहे आणि दुसरं टॉनिक माझा नातू आहे छोटासा रुद्रांश त्याला भेटल्यावर माझं सगळं थकवा निघून जातो आणि तो पण आता माझ्या बरोबर हात तसा असा करायला लागलाय वरती <laughs> पंढरपूरला गेलो तर गाडीतून मधूनच उभा राहिला रोज बघतो तिकडे लोक भेटत आहेत हजारो लोक येत आहेत त्यामुळे तुमच्या नातवाला ते तुम्ही जे करता तेच करा इकडे आमच्याकडे ते दाखवू नका आणि खऱ्या अर्थाने अशा अदम्य आणि दुर्दम्य साहसी वृत्ती धाडसी वृत्ती ज्यांच्याकडे आहे त्यांना खऱ्या अर्थाने मानवंदना दिलीच पाहिजे आपली पत्नी आहे म्हणजे अंजलीताई गेल्यानंतर देखील ज्या धाडसाने जो गोल होता तो अचीव करण्याचं काम तुम्ही केलं आणि खऱ्या अर्थाने हीच अंजलिताईंना खऱ्या अर्थाने श्रद्धांजली ठरलेली आहे आणि म्हणून तुमच्याकडे जे काही ऊर्जा आहे आणि धाडस आहे त्याचा वापर इतर गिर्यारोहकरोहकांना मार्गदर्शक ठरण्यासाठी आपण जे जे काही करता येईल ते ते आपण नक्की करू शरद कुलकर्णी कोण आहे याची ओळख फक्त ठाण्याला नाही महाराष्ट्राला नाही देशाला नाही तर जगाला झाली पाहिजे अशा प्रकारचं आपण प्रयत्न करू आणि मी आपल्याला माहीत आहे की मी एकदा कुठलं काम हाती घेतलं की त्याचा निपटारा पूर्ण केल्याशिवाय थांबत नाही माझा कार्यक्रम करेक्ट असतो <laughs> त्यामुळे आपण मिळून काम करूया उदयजींनी मगाशी जाता जाता एक काय म्हणाले हे स्वर्ग आहे नवीन एक पुस्तकाचं काहीतरी का म्हणालात नरकातला स्वर्ग काय खरं म्हणजे त्यांनी देखील शरद कुलकर्णींचा बोध घ्यायला पाहिजे यांचं मार्गदर्शन घ्यायला पाहिजे आणि बाळासाहेबांचे विचार आणि विचारांवर निष्ठा ठेवली असती ती असली पुस्तक काढायची वेळ आली नसती खऱ्या अर्थाने देशाचे प्रधानमंत्री गृहमंत्री ज्यांनी तीनशे सत्तर कलम हटवलं काश्मीरचं सा। बाळासाहेबांचं स्वप्न अयोध्येत राम मंदिर बांधण्याचं पूर्ण केलं अशा लोकांवर टीका करून तुमचं पाप झाकता येणार नाही त्यामुळे आपण त्याच्यावर नंतर उदयजी बोलू पण आज मी एवढंच सांगतो की आपण सगळे आपल्या एका ठाणेकराच्या धाडसावर आणि त्यांची जी काही दुर्दम्य इच्छाशक्ती आहे त्याला सल्यूट करण्यासाठी आपण या ठिकाणी जमलेला आहात मी तुमचंही मनापासून सगळ्यांचं अभिनंदन करतो सगळ्यांचं अभिनंदन करतो अजून चौथा आणणार आहे <coughs> <laughs> कोणीतरी माझा आवाज दाबण्याचा प्रयत्न पण एकनाथ शिंदेचा आवाज आहे जनतेचा आवाज आहे तो बंद कोणीच करू शकणार नाही त्यामुळे खूप खूप आपल्याला शुभेच्छा मी आपल्यासोबत आहे कधी काही असलं तर आपण एका कुटुंबातले आहोत धन्यवाद तुम्हाला खूप खूप शुभेच्छा जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद शिंदे साहेब आणि एक छोटीशी विनंती आहे या संपूर्ण प्रवास